नमस्कार भावांनो, आत्ताच एक बैलगाडा क्षेत्रात दुःखद घटना घडलेली आहे. एक नावारूपात आलेला टॉपचा नंदी म्हणजे विठ्ठल नानांच्या नियोजनात पळत होता तो म्हणजे जीवन आप्पा यांचा नांदेड सिटीचा शास्त्री. शास्त्रीला देवाज्ञा झालेली आहे, देवाघरी गेलेला आहे. आत्ताच ही बातमी मिळाली मला, म्हणून मी तुम्हाला ही व्हिडिओ बनवतोय. कारण की हा जो शास्त्री आहे ना भावांनो, खूपच नाव करत होता, आदत वयात धुमाकूळ माजवत होता. तुम्हाला माहितीच आहे, विठ्ठल नाना बुतकर हे गाडीवर ड्रायव्हर असायचे. शास्त्री नेहमी आदतमध्ये एक दोन तीन नंबर नंबर असं करत होता. मागे दोन महिन्याआधी तेजासोबत देखील पळाला होता. नानांचा जो आत्ता तेजा आहे, तेजा आणि शास्त्री ही गाडी देखील टॉपमध्येच पळाली होती, गुलाल देखील घेतला होता. आज तो शास्त्रीला आज देवाज्ञा झालेली आहे. खूप वाईट वाटतोय. आदतमध्ये तर नाव खूप मोठं केलं होतं या शास्त्रीने आणि दुसामध्ये देखील नाव गाजवत होता, पण आता आजारी असल्या कारणाने आजच त्याला देवाज्ञा झालेली आहे. खूप वाईट वाटतोय. या बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना त्याचे नियोजन करत होते. जीवन आप्पा नांदेड सिटी यांचा जो शास्त्री तुम्ही नेहमी नाव ऐकत आला असणार, आज तो शास्त्री आज आपल्यात राहिला नाही. या बैलगाडा क्षेत्रात ही आजची दुःखद घटना आहे. खूप वाईट वाटते. परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलकडून सर्व बैलगाडा प्रेमींकडून या शास्त्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद भावांनो.